आज हे सोहळा देखना सोहळा पार करताना ज्यांनी प्रचंड असं मोठं कष्ट घेतलेलं आहे, एकदा पैलवानांना आशीर्वाद देऊन जावा असं आपल्याला फक्त विनंती आहे.
ऋषिकेश भैया, येची देही येची डोळा, हा सुख सोहळा ज्यांच्या शुभहस्ते दाखवण्यात आला.
आणि ऋषिकेश भैया जगताप, युवा नेतृत्व.
ऋषिकेश भैया युवकांचे आयकॉन म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतोय, ऋषिकेश भैयांच्या शुभहस्ते.
दूरवरनं करा. अगदी शिवम ढुंबे सरांनी सांगितलं असताना जिथं जिथं कुस्ती मैदानात जिथं जिथं रामकथा तिथं बजरंग बली अदृश्य रूपाने हजर असतो. तुमच्या माझ्या हातामधून काम करून घेतो. एकदा हात वरती करून सगळ्यांनी बजरंग बलीचं नाव घेऊया.
मोबाईल प्रत्येकाच्या हातातले मोबाईल ठेवा.
सगळ्यांनी हात वरती करा. नामा तत्व नाही रे अनेक, नाम घेता भगवंताचे पर्वत जळतील पापाचे म्हटलेला.
हात वर करा.
हात वरती करा. जो हात वरती करणार त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही.
हात वर करा.
बोलो बजरंग बली की जय, पुत्र हनुमान की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय श्रीराम,
जय, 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 जय शिवाजी, जय श्रीराम. नमो पार्वती पते, शिव हर हर.
यांच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज आहे. गेली 3-4 वर्ष हा विचार पुढे नेण्याचं काम अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं केला जातोय. गोरगरिबांच्या लेकरांना सहकार्य करण्याची भावना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात कार्यरत राहताना जनमानसांवरती प्रेम करत असणारे, जनमानसांच्या हृदय सुवासनावरती असणारे मान गटाचे दमदार कार्यसम्राट, युवा नेतृत्व, माढा लोकसभा मतदारसंघाचे अभ्यासू नेतृत्व माननीय अभयसिंह दादा जगताप यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आजचं हे ऐतिहासिक असं भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान.
हो, रमला जो माणसात, ज्यांनी माणूस आहे जपला, सगळ्यांनाच वाटतं हा माणूस आहे आपला, असं सर्वांना हवावसं वाटणार व्यक्तिमत्व म्हणजे अभयसिंह दादा जगताप.
एक नंबरची कुस्ती. हो. दादा पटाला घुसण्याचा प्रयत्न आणि दुहेरी पटला सोर मारलेला दादा शेळकेना. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातला बेंबळ्याचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात पुण्याला सराव करतो. अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पट्टे त्यात आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात चौथी गदा मिळवून देणारा 2019 ला बालेवाडी मुक्कामी हर्षवर्धन सदगीरनी पहिली आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुन अवॉर्ड काका पवार यांना पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला मिळवून दिली. असा दादा शेळके आणि समोर सातारा जिल्ह्याचा अधिवेशन गाजवून महाराष्ट्राला चिमीचरी केला. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील देवठाण्याचा, ज्याच्या कुस्तीला फार मोठी परंपरा आहे, जालिंद्र मुंडे यांच्यावरती पहिले पाडले, पुढे बेळगाव शंकर आणि आता पुणे इथं सराव करतात. 2019 वर्ल्ड चॅम्पियन पृथ्वीराज पाटील मॅट वरला गाडा अभ्यासक आहे. मॅट वरला हो फार तंत्र सिद्धतेने कुस्ती करणारा तो पृथ्वीराज पाटील आहे.
पोलादी मनगट मनगटाला भिडली. दोन मानवी वाघसे आज एकमेकासमोर ठाकलेले.
हो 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 हो, जबरदस्त अशी कुस्ती. कर्जतच्या अधिवेशनानंतर पहिल्यांदाच दोन वन विभाग आमने सामन्यात. अशक्य ते शक्य करण्याची ताकद दोघांमध्ये आहे. गेम चेंजर पहलवान आहेत, महाराष्ट्राचे दबंग पहलवान आहेत.
आणि खालून निघाला.
टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
कुस्ती पुन्हा समोरासमोर चालू झाली.
त्यांच्या उंचीवर जाऊ नका, त्या पृथ्वीराज पाटलाच्या उंचीवर जाऊ नका. हो, दादा शेळकेच्या भोळ्या चेहऱ्याला फसू नका. तर असे दोन पंच स्वतः लोकप्रिय नेतृत्व, मानखटावच्या जनतेच्या हृदय सुवासनावरती अड असणारे अभ्यासू कार्यसम्राट अभय सिंह दादा या कुस्तीसाठी स्वतः पंच म्हणून आकड्यावरती आहे. ऋषिकेश भैया यांच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं तेज आहे.
सत्कार करायचा तुमचा, तुमचा सत्कार करायचा चौघ या.
गेली 8-15 दिवस महिनाभर कष्ट घेऊन या सुंदर सोहळ्याचं नियोजन आणि संयोजन केलेलं आहे. पत्रकारांनी लेखण्या सरसवलेल्या आहेत. उद्याच्या फ्रंट पानावरती आजचा महासंग्राम आपल्याला वाचायला मिळणार आहे.
मानवी वाघसिंह आज एकमेकासमोर ठाकलेले.
हा, ते द्या.
महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातले
अरे बरोबर आहे की द्या. तुम्हाला काय चार सन्मान तीन गाव ना तुम्ही कशाला बसलायसा?
दोन तारे, अस्सल हिरे.
अर्थ खाता सांभाळणाऱ्यांचा सन्मान होतोय आणि निवेदक इंग्रजी भाषेत कॉमेंट्री करणारा सातारा तालमीतच घडलेले अनिकेत कदम यांचाही सन्मान आकड्यावरती.
नाव घ्या, नाव घ्या.
अरे होय बापरे, हो हो हो,
आणि हो, आकडी लावून कब्जा घेतला पृथ्वीराजना.
पृथ्वीराजना टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
चला.
हाय व्होल्टेज कुस्ती लागलेली आहे.
निवेदक चला, आपला सन्मान.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपने में जान होती है, पंखों से कुछ नहीं होती.
दादांच्या तिथे.
पृथ्वीराज ने पकड मजबूत केलेला आहे.
Hello hello
हो.
हॅलो.
पापण्या मिटू नका.
Hello hello hello.
खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे दादाचा.
हा,
तिकीट लावून बघावं असं मैदान डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. पैसा फिटला म्हणाला तिकडे ऋषिकेश भैया.
वेताळ उर्फ दादा शेळके, पैलवान निलेश पाटील कराड, आपण सन्मानासाठी पुढे या.
वर किल्ली तोडा निघते हात टाकून. दादा कुस्तीतलाच दादा आहे तो, थांबणे हे त्याच्या रक्तात नाही. पत्रकार प्रश्न विचारला, महाराष्ट्र केसरी झाला, तुम्हाला कसं वाटतं? तो म्हटला मी 2022 लाच महाराष्ट्र केसरी होणार होतो.
ज्यांनी आज कॅशरची भूमिका अतिशय जबरदस्त सांभाळली ते सर्व मान्यवरांचा सन्मान दादांच्या हस्ते संपन्न होतोय.
किती म्हणून हे बघा त्या दादा शेळकेचा.
अखंड साधना, खडतर तपश्चर्या
चला परशुराम पलीकडे.
आणि साधुत्वाचं लक्षण तेव्हा पैलवान घडत असतो.
हा, नाव नाव सर, त्यांचं नाव घ्या.
मन, मेंदू, मनगट याचा सहयोग म्हणजे कुस्ती.
पाटील
शरीर बल, मनोबल, आत्मबल याचा सहयोग म्हणजे कुस्ती. सगळंच काही शरीर बलावर होत नाही, त्यासाठी मनोबल लागतंय, आत्मबल लागतंय, स्वतःचा स्वतःवरती आत्मविश्वास
दादा
हो, जबरदस्त सोनं झाला.
असावा लागतोय. गर्दन खेच चालू झाली.
पंजे की पकड चालू झालेली आहे. एकमेकाचा अंदाज घेण्याचं काम संपलं. आता पुढली पोशिशन हव्या. दोघां चेतन दळवे यांचा सन्मान होतोय. कॅशियर अर्थखातं सांभाळणार.
जा की साहेब, चल चल जाओ जाओ. ज्यांच्या माध्यमातून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार, पत्रकारांच्या
वादळापूर्वीची शांतता. कुस्ती तल्लीन झालेले सर्व प्रेक्षक.
अहो इथं कुठला तर तिकडे दिल्ली, पंजाब, हरियाणाचा बकरा आणून कापता आला असता, पण कष्टाचा घामाचा पैसा घामाने घेऊन जावा आणि महाराष्ट्रातल्या पोराला हो.
माध्यमातून उद्या आजचं हे कुस्ती मैदान उद्या पहिल्या पानावरती येणार आहे.
आणि कारण 2-2.5 महिन्यामध्ये गॅप असतो. श्रावण शिजान हे गाजवणारे दोन्ही पोरा.
आमचे सहकारी परशुराम पवार सर आपण सन्मानासाठी आखाड्यावरती चला.
परशुरामजी पवार सर आपला सन्मान.
तसं माझ्या आधी अनिकेतचा सन्मान होणं अत्यंत महत्वाचा आहे.
चला
अस्सल कुस्त्या जोडलेल्या आहेत, जोडणाऱ्याचं कौतुक आहे.
परशुराम पवार सर कुस्ती निवेदक आपला सन्मान.
दोन अनमोल रत्न अभयदादांना मिळालेली आहेत, अमोल नावाची.
अभयदादांच्या शुभहस्ते हा सन्मान होतोय. फोटोग्राफर्स चला, फोटोग्राफर समोर चला.
पाठीमाग ढकला.
सर पवार सर सर नाव पवार सर सन्मान.
अनिकेत कदम सर यांचा सन्मान पार पडायला लागलेला. एक पैलवान, कुस्ती संघटक आणि निवेदक असा अनिकेत कदम
हा
सर
हा.
अमोल साठे सरांचा.
हॅलो हॅलो, या मैदानाला खऱ्या अर्थाने वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारे दोन्ही कुस्ती निवेदक परशुराम पवार आणि अनिकेत, दोघांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आवाज दे आवाज.
असंच काम आपल्यातून होत राहावं आणि प्रत्येक मैदानाला आपल्या शब्दसुमनांनी आणखी उंचीवर घेऊन जावं, पैलवानांचा उत्साह द्विगुणित करावा अशा सदिच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. आणि तसाच तितकाच खारीचा वाटा या सोहळ्यातला आहे तो शिवम डोंबे, जो माईक घेऊन व्यासपीठावरील अनेक मोठमोठ्या नेते मंडळींची, मान्यवरांची, उद्योगपतांची नावं घेतोय. शिवम डोंबे, आपण आखाड्यावरती यावं असं विनंती आहे. व्यासपीठावरील निवेदक लाल मातीमध्ये येतोय. आपल्या रानड्या शब्दांना महाराष्ट्राची वैभवशीलता आणि कुस्तीचा
ट्रॅक्टर चालक
सुंदरतेने या सोहळ्यात ऊर्जा निर्माण करणारा शिवम डोंबे या निवेदकाचा सन्मान इथं पार पडतोय.
ए देखी बाळा, जा लवकर.
दादा आणि पृथ्वीराज कुस्ती करा.
अमित घोरपडे यांचाही सन्मान होतो. सुप्रसिद्ध का पोस्टर बघितल्यानंतर महाराष्ट्रभर चर्चा झाली तर एक नंबरची कुस्ती ही टॉपची पडलेली आहे. तशा अनेक कुस्त्या टॉपच्या झाल्या, पण या कुस्तीकडे विशेष लक्ष वेधलं गेलं. विशेष लक्ष म्हणतोय मी, कारण कुस्ती तितकी तुफानी लागलेली आहे. हाय व्होल्टेज कुस्ती आहे. पृथ्वीराज पाटीलनं पकड मजबूत केलेला आहे आणि मच्छी गोट्याला बसण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटीलचा. हो, जबरदस्त. आणि पृथ्वीराज पाटीलनं पकड मजबूत केलेला आहे. दोघाहीकडे आता चिखल्या मारुती झाले. तर कुस्ती निकालीच होणार. हजारो प्रेक्षक थांबलेत. क्रीडालक्ष युट्यूब चॅनल वरती थेट प्रक्षेपण चालू आहे. अखंड महाराष्ट्र बरोबर जिथं जिथं लाईट पोहोचलेलं आहे, जिथे जिथं मोबाईल आहे तिथं आजचं कुस्ती मैदान दिसायला लागलेलं आहे.
शाबा यांचा फक्त राहिलाय सत्कार. झाला का?
पृथ्वीराजनं पकड मजबूत केलेली आहे,
घेतला.
पण दादा गेम चेंजर पैलवान आहे.
करतो बर का फार. हो, अरे बापरे, बाहेर लावण्याचा प्रयत्न होता.
हॅलो अनिकेत दादा, एक
बची गयो, बची गयो. हो, आणि दुरीपट जबरदस्त निकाल आणि छडीटांग दोघांना समसमान संधी आहे. आणि दादा शेळकेनं पकड मजबूत केली. टाळ्या तर करा की, टाळ्या तर करा.
अनिकेत दादा एक झलक उद्या, अनिकेत दादा एक झलक उद्याल. अभय दादांची इच्छा आहे.
कुस्ती करा पृथ्वीराज आणि दादा.
English.
Hard work and confidence is the best medicine kill the disease called failure.
yes.
म्हणजे आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे प्रत्येक अपयशावरचं औषध असतंय.
हो
आणि स्वतःमध्ये जर आत्मविश्वास असेल, कठोर परिश्रम केला असेल तर you successful person, not only game, you will all about your life. म्हणजे कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास हे फक्त तुम्हाला खेळातच नाही तर आयुष्यात सक्सेसफुल बनवतं. म्हणून कुस्ती करा. या लाल मातीनं अनेकांना कुठल्या कुठं नेऊन पोहोचवलेलं आहे. खरोखर दोन महाराष्ट्र केसरी आज भिडवले वरकुटे मुक्कामी. हे कौतुक, हे कसब शिवसंकल्प फाउंडेशन आणि माननीय श्री अभयसिंह दादा जगताप, माननीय श्री ऋषिकेश भैया जगताप. एकदा टाळ्या करा या सर्व मित्र परिवारांसाठी.
हात वर करून जोरदार टाळी वाजवा.
हे कौतुक, हे कसं
ही परंपरा, हा वारसा समोर न्यायचा, हे जपणं काळाची गरज आहे.
कोपराचा घोटना दादा शेळकेनं ठेवलेला आहे.
या
कोपराचा घोटना दादा शेळकेनं ठेवलेला आहे. पण खाल्ला बी काही कच्चा नाही. ती म्हणतोय गड्या ह्याच्यापेक्षा भारी वजन माझ्या मानावर पडलेलं आहे. हा मानाचा खस काढायला लागला. पलवानाच्या मानातला जीव गेला तर पलवान दिसत नाही.
हत्तीची मान, नागाची मान आणि पैलवानाची मान मजबूतच असावी लागते.
10 आडव्या हाताची पकड
हत्तीच्या मानेतला जीव संपला तर त्याला सोंड उचलता येत नाही. नागाच्या मानेतला जीव संपला तर त्याला फणा उचलता येत नाही. तसं पैलवानाच्या मानेतला कस निघाला की 50% कुस्ती गेली असं ग्राह्य होता. म्हणून पैलवान आपल्या प्रतिस्पर्ध्याला खाली धरून आणल्याबरोबर मानेतला कस उतरवण्याचं काम करत असतात. अशी कुस्ती, कुस्ती एवढी सोपी नाही.
दादा.
तालमीच्या कडेनं 4 दिवस फिरला, टाचा लाल केल्या आणि गावात छातीचं काटकोन त्रिकोण करून फिरणारा पैलवान नव्हे.
हो नागपट्टी
अखंड साधना, खडतर तपश्चर्या आणि मस्तीचा खुराक खाऊन साधुत्वाचं लक्षण असावं लागतंय, तेव्हा पैलवान घडत असतो. अशी कुस्ती.
मनगट मस्ती नाद कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ होते हैं, लेकिन चंदन जैसे नहीं. इस दुनिया में बहुत से खेले, लेकिन कुश्ती जैसा नहीं. अशी ही कुस्ती अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा.
आणि या कुस्ती क्षेत्रातल्याच पैलवानांनी छत्रपती शिवरायांना स्वराज्य घडवत असताना मदत केली.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनाची आधारू, अखंड तिथीचा निर्धारू, श्रीमान योगी छत्रपती शिवप्रभू.
बहुत जनासी आधारू,
गळ्यात कवड्याची माळ होती आणि भगवान ईशान वीरतेचं प्रतीक. नाहीतर आता जे श्रीमंत असतात ते योगी असत नाहीत आणि जे योगी असतात ते श्रीमंत असत नाहीत, पण श्रीमान योगी छत्रपती शिवप्रभू.
हो, म्हणून
आणि या शिवप्रभूंना बळ दिलं ते या लाल मातीत रंगलेल्या पैलवानांनी बळ दिलं, लाल
समर्थ
तानाजी मालुसरे.
मातीत रंगलेल्या मावळ्यांनी बळ दिलं. मनगटातलं बळ हे सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पारिपत्यासाठी वापरलं शिवप्रभूंनी.
म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी त्यांचं वर्णन केलं. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचं आठवावे रूप भूमंडळी
घोटना घोटना
रायांचा आठवा प्रताप
प्रताप
घोटना ठेवण्याचा प्रयत्न होता दादा शेळकेचा.
असे छत्रपती.
त्या शिवप्रभूने सशक्त अशी पिढी घडवली. रामदास स्वामींनी गाव तिथं म्हणून हनुमान मंदिर उभा केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गावात तालीम उभा केली.
प्रत्येक मावळा लाल मातीत रंगलेलाच होता. रामदास स्वामींनी जाणलं होता, म्हणून गाव तिथं हनुमान मंदिर स्थापन केली, गाव तिथं तालमी स्थापन केल्या, गावागावात चेंडू घुमायला लागले.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या
मग शिवप्रभूंच्या हाकेला ओ देऊन शेकडो पैलवान मावळे बाहेर पडले. हा इतिहास, कुस्तीचा इतिहास.
मुठभर मावळे. म्हणून वयाच्या 16व्या वर्षी शहाजी राजेंकडून प्रतिभा चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता सहस्रो
हो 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 दादा घोटना
घुटना
शिवदासेशा.
आणि पृथ्वीराज खेळून निघण्याचा प्रयत्न.
काही घडू शकतय.
हो, अरे बाप रे बाप,
टाळ्या टाळ्या टाळ्या. चांगल्याचं कौतुक करा का ते बी आम्ही सांगायचं.
जबरदस्त. दादा शेळकेनं घोटना ठेवला होता आणि खरोली करण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटीलचा.
तिकीट काय लावले नाही पण पैसे मात्र फेकले.
हो, आणि तिथं उलटी लावण्याचा प्रयत्न. बच गयो, शिकार करने को चला गया था, शिकार बनते बनते बच गया.
हो, बच गयो. शाबास आहे.
बलिदान दिलं स्वराज्यासाठी. नेसरीच्या खिंडीमध्ये लढलेले प्रतापराव. हो,
प्रत्येकाचा कुस्तीवरती स्वतंत्र इतिहास आहे. अशी ही कुस्ती
तानाजी मालुसरेंचा स्वतःचा आखाडा आहे. जावळी खोऱ्यात 300-350 पहलवान तिथे सराव करत होते. हो, कारण हे दोघंही अधिवेशन झाल्यानंतर कोणालाच यांनी तारखा दिल्या नाही, कोणालाच तारखा दिल्या नाहीत या दोन्ही पहलवांनी. दादा अनेक ठिकाणी सन्मान होत होते, पृथ्वीराजच्या काही ठिकाणी कुस्त्या पडल्या,
दिल्ली तोडून
बऱ्याच दिवसानंतर ही कुस्ती आता समोरासमोर आहे. उन्हाळी सीझन इथं संपत आलेला आता आणि शेवटचं हे पर्व आणि तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. 11:30 वाजले पण जागा सोडले का कोणी बघा. कुस्ती थोडी हाय व्होल्टेज लागल्या हो. दादा शेळके आणि पृथ्वीराज पाटील उद्याच्या अधिवेशन मध्ये चमकणारे तारे. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर काय पलवानी गंगेत गोडन आला, पुन्हा लंगोटा लावला नाही, पण या गरीबाच्या लेकरांनी पुन्हा लंगोटा लावला. आज 2022 पासून 2025 पर्यंत आणि अजून इथून पुढेही नंतर आणि त्यांचाच आदर्श घेत पुन्हा 2010 चे महाराष्ट्र केसरी समाधान घोडके हेही पुढे लढत राहिले. हो, पहिले ट्रिपल महाराष्ट्र केसरी 11, 12 आणि 13 नरसिंह यादव. ग्रामीण भागात त्यांच्या कुस्त्या पडल्या नसेल तर पुणे भागात त्यांच्या कुस्त्या पडलेल्या आहेत. आता हे दोन्ही पलान अनेक सामनेचा अनुभव आहे, अनेक स्पर्धेचा अनुभव आहे आणि मैदानी मैदानी कुस्त्या झालेल्या आहेत त्या दोघांच्याही.
दोघांचाही महाराष्ट्रात नाव लौकिक आहे.
दादानंतर वडजाला गणेश कुंकुले बरोबर कुस्ती होती. हो, आणि पृथ्वीराजना पकड मजबूत केलेल्या आणि मॅट मधला पृथ्वीराज पाटील कुस्ती आकडा मॅट वरती घेतली जाते. 1987 पर्यंत मातीतला विजेता, मॅटचा विजेता कुस्ती मातीत होत होती. पुढे बदल झाला 1988 ला मातीतला विजेता आणि मॅट वरला विजेता मॅट वरती कुस्ती घेण्यात आली आणि तिथून पुढे जागतिक स्तरावरती पलवान टिकण्यासाठी मॅट अत्यंत महत्वाचा म्हणून मॅट वरती महाराष्ट्र केसरीची लढत होते. तिथं दादा शेळके आणि पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती कर्जतच्या अधिवेशनात मॅट वरती कुस्ती मात्र तुफानी आणि त्यावेळेला आणि पटाला सोर मारलेला आता.
आता ही कुस्ती गुणावरती लागलेली आहे पंचांच्या निर्णयानुसार. तर पहिला गुण कोण घेणार आपण बघूयात.
कुस्तीचा निकालच करायचं ठरवलेलं आहे.
हे वरकुटे मलवडेचं कुस्ती मैदान आहे.
अभय सिंह दादानी आणि आता कुस्ती गुणावरती हो काय पगार मारण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा.
अभयसिंह जगताप दादांच्या वाढदिवसाचं मैदान आहे. या कुस्ती मैदानात कुस्ती कधीही सुटत नाही. नंबर 1ची कुस्ती ही निकालीच करून घेतली जाते, असा इतिहास या कुस्ती मैदानाचा आहे.
पृथ्वीराज तो हल्ला.
धुडकावून लावतोय. अत्यंत चाणाक्ष आणि हुशार पहलवान आहे तो. दादा बी गेम चेंजर आहे आणि दोघांना एकमेकाची खासियत माहिती आहे, एकमेकाची मास्टरकी माहिती आहे, एकमेकाचा वीक पॉइंट ही माहिती आहे. जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. दोघही आता सावध पवित्र्यात आहे. सहजासहजी घाम येत नाही हो. कुस्ती क्षेत्रातले आहेत त्यांना माहित आहे कुस्ती काय चालू आहे ते. जेसीबी सारखी ताकद लागते, तो सोपं नव्ह. आज गेला आणि उद्या पैलवान घडला असं होत नाही. 6-6 महिन्यात तालमीत घालवतो, लंगोट लावा येतोय. ही जोड व्हायला 12-13 वर्ष घासायला लागतंय. कमीत कमी या दोन्ही पोरांनी दादा 12-12 वर्ष घातलेला आणि पृथ्वीराज पाटील यांना पकड मजबूत केलेला आहे. कुस्ती कर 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 फिरायला लागलेला आहे.
जबरदस्त कब्जा घेतला या बाजूला.
महाराष्ट्र केसरी फौजी पृथ्वीराज पाटील विजय झालेला आहे.
या बाजूला बघूयात आपण, पृथ्वीराज पाटील गुणावरती विजय झाला.
संगीत, कला, क्रीडा क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र.